नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. गावखेड्यातील मागासवर्गीय समाजालाही मदत मिळाली पाहिजे. आरपीआय आठवले गटाचे प्रदेश सचिव संजयकुमार बनसोडे यांची परंडा तहसीलदारांकडे मागणी.
भूम, परंडा आणि वाशी तालुक्यामध्ये सर्वात जास्त अतिवृष्टी झालेली असून नदी, नाले, ओढे याला महापूर आलेला आहे आणि महापुरामध्ये न भरून येणारा अतोनात असं नुकसान पूर्ण शेतकऱ्याचं झालेलं आहे. आणि काही शेतकऱ्यांची जनावरं वाहून गेलेले आहेत, काही शेतकऱ्यांचा संसार वाहून गेलेला आहे आणि सगळं होत असताना की आज शासन सुद्धा ह्याला हातबल झालेलं आहे. कारण करावं तर काय करावं अशी परिस्थिती, भयानक परिस्थिती झालेली आहे पूर्ण सगळ्या समाजाची आणि पूर्ण शेतकरी बांधवाची. परंतु ह्याच्यात एक प्रशासनाकडून असा दुजाभाव आम्हाला या ठिकाणी दिसून येतोय की ज्या गावामध्ये नदी नाले आहेत, नदी नाल्याच्या कडेला जे वस्ती आहेत, ही गाव धुवून वाहून गेलेले आहेत, अशा लोकांना जाऊन सरकार त्या ठिकाणी जाऊन त्यांचे पंचनामा करत आहेत. जे राजकीय जे काही पुढारी आहेत, काही जे आमदार, खासदार, बाकीच्या संस्थाचे अनेक पदाधिकारी जी संस्था जी आहेत, अशा पदाधिकारी जी प्रत्येक गावामध्ये जाते, त्या पूरग्रस्ताला, भयग्रस्ताला भेट देतात. भेट दिल्यामुळं त्यांना त्यांच्या गारणं ऐकून घेतात, परंतु जी काय अन्नधान्याचं जी काही किट वाटप करायला लागलेलं आहे तर ते प्रायोरिटीनं फक्त त्यांच्या त्यांच्याच लोकांना जाणून बुजून देतात. आणि ह्याच्यातून असं झालेलं आहे की बऱ्याच ठिकाणी मागासवर्गीयाच्या का माणसाच्या पण दलित, आदिवासी, अल्पसंख्याक, बहुजन समाजाच्या माणसाच्या पण शेती आहेत, त्याच्या बी शेती वाहून गेलेल्या आहेत. परंतु जे शासनाची, प्रशासनाची जी माणसं, जी राजकीय लोक जी आहेत, ही गावात जाते. एखाद्या गावात एक उदाहरण जर सांगायचं असेल तर की बाबा मोजे करांजा गाव, करांजा गावामध्ये अति मोठं नुकसान झालेलं आहे. पण त्या नुकसानामध्ये आमच्या अशोक खरात नावाचा एक आमचा शेतकरी बांधव आहे आणि ती एकदम नदीच्या पात्रामध्येच राहत होता राहत होता तर पूर्ण त्या पूर आल्याच्या नंतर नदीतनं पूर्ण त्याचा सगळा संसार भांड्या कोंड्यासहित, कपड्याला त्यासहित धुवून वाहून गेलेला आहे. परंतु गावातले जी प्रशासनाची लोक येतात, काय आमदार खासदार पुढे येते, ते मेन चौकात उभा राहतात, त्यांना सांगतात इथं असं झालं तसं झालं, आणि आमचा माणूस त्याच्यापासून इतका मोठा वंचित राहिलेला आहे, तर अशा माणसाकडे कोणी लक्ष देत नाही. मग ह्याचं काय, मग सरकार फक्त काय उच्चवर्णीय समाजासाठीच राब राबायला लागलंय का ते बहुजन दलित समाजासाठी पण राब, ह्याची आम्हाला कुठंतरी शंका यायला लागलेली आहे. त्याच पद्धतीने एक बोथरा म्हणून गाव आहे सीना नदीच्या काठावर, आज दहा दिवस झाला बोथरा गावाचा आणि परंड्याचा संपर्क तुटलेला आहे आणि ते संपर्क तुटलेला असून त्या गावामध्ये तिथं जायला येणारा कुठलीच गोष्टीची रस्ता नाही. काल एक तिथं एक दलित मातंग समाजाची एक म्हातारी वारली, कुठं बोत्रा गावामध्ये ती मयत झाली. मयत झाल्याच्या नंतर तिची अंत्यविधी करायला सुद्धा परंड्याला बाजार करायला सुद्धा कुठं रस्ता नाही. मग अशा ठिकाणी प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे. आता बऱ्याचशा ठिकाणी जे मोठ्या मोठ्या पुढाऱ्याचे जे गावातले त्यांचे लहान लहान पुढारी आहेत त्यांच्याकडे येते शंभर दोनशे काय किट देतात, हजारवर काय किट देतात, ती लोक संबंधित त्यांचे जे नातेवाईक पै पाहुणे जे असेल, जे नुकसान झालेले असेल त्यांना तर देणं देणंच आहे. परंतु आम्ही त्यांना अशी या ठिकाणी विनंती करतोय की बाबा तुम्ही मागासवर्गीय कार्यकर्त्याला पण बघा की मागासवर्गीय समाजाकडे पण लक्ष द्या. ज्याच्या मागासवर्गीय समाजाकडे शेती नाही, त्याच्या हातावरचं पोट आहे, मोलमजुरी करून उदरनिर्वाह करून खाणारा माणूस आहे, त्याच्या हाताला आज काम नाही, ती लोक आज उपाशी तापाशी पाटापाटा मारायला लागले. मग ह्यांचा विचार कोणी करणार आहे का नाही? तर ह्या गोष्टीचा मी Republican Party of India Athawale गटाचा राज्य सचिव म्हणून या परंडा तालुक्यात जी प्रशासन या ठिकाणी राबायला लागलेले आहे, राजकीय पुढारी जी इकडे राबायला लागलेले आहेत, ह्या राजकीय पुढाऱ्यांचा आणि प्रशासनाचा मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं जाहीर जाहीर निषेध करतो की तुम्ही जाणून बुजून दलित बहुजन मागासवर्गीय समाजाला तुम्ही याच्यातून वंचित ठेवत आहात आणि तुमच्या प्रस्थापित लोकांना तुम्ही जे अन्न धान्याची किट वाटप करायला लागलेले आहेत, तर ह्या गोष्टी कुठं न करता तो तुम्ही सरसकट दलित समाजाला, अल्पसंख्याक समाजाला, मागासवर्गीय समाजाला ज्याचं घर पाण्यात गेलं नाही अशाला सुद्धा तुम्ही मदत करायला पाहिजे असं या ठिकाणी मला वाटतंय. म्हणून मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आज तहसीलदार यांना निवेदन देतोय. या निवेदन देऊन तहसीलदारला आम्ही विनंती करणार आहे की बाबा आमच्या जर तात्काळ या गोष्टीची जर दखल घेतली तर ठीक. त्याचं उदाहरण म्हणून एक परंडा शहरामध्ये ऐतिहासिक किल्ला आहे, किल्ल्याच्या बाजूला खंदक आहे आणि त्या खंदकाच्या बाजूला मेन रोडवरती मेन ठिकाणी एक दलित वस्ती, बौद्ध समाजाची वस्ती आहे त्या ठिकाणी भीमनगर म्हणून. त्या खंदकात पाणी साचल्याच्या नंतर आपोआपच भीमनगरच्या घरातील लोकांना जमिनीतूनच उपाय यायला लागलेले आहे आणि त्याच्यामुळे तिथले हातावरची पोट असणारा असा दलित समाज माणूस, बौद्ध समाजाचा माणूस आज उपाशी तापाशी मरतोय, चिखलामध्ये आज राहतोय. ह्याच्याकडे प्रशासन दुर्लक्ष करायला लागलंय. तरी तहसीलदारांना आम्ही तीच विनंती करणार आहे की आमचं कुणी वाली आहे का नाही, का सगळे प्रस्थापित लोकांच्याच वाले आहेत? जे राजकीय पुढारी आहेत ते प्रस्थापिताच्याच पाठीमागे जातात, जे प्रशासन आहे ते प्रस्थापिताच्याच पाठीमागे जातात, मग दलित बहुजन समाजासाठी कोणी झटणार आहे का नाही? का आम्ही फक्त तुमच्यासाठी मताचाच तुम्ही आमचा काय निरासारखा वापर करणार आहेत का काय? म्हणजे सरकारला, या आमदारला, खासदारला, प्रशासनाला मी या ठिकाणी जाहीर इशारा देतोय की तुम्ही भेदभाव करू नका, कारण जनरल समाज तुमचा आहे आणि मागासवर्गीय समाज कुणाचा आहे? तर ही असं न करता की तुम्ही कंपल्सरी जे दलित, आदिवासी, गोरगरीब समाज आहेत त्यांना सुद्धा तुम्ही किटचं वाटप करायला पाहिजे. बरं, किट तर तुम्ही वैयक्तिक वाटताय, आम्हाला त्याचं बी काही देणं घेणं नाही, तुम्ही कोणाला वाटा किंवा न वाटा, परंतु तिथं तुझा भाव करू नका. आणि जी शासनाची जी मदत आहे, ज्याच्या घरात घर पाण्यात गेले त्याला पाच पाच हजाराची मदत, आठ आठ हजाराची मदत, जी काही मदत असेल ती मदत सुद्धा ती शासनाचं प्रशासनाचा नियम सुद्धा दलित समाजाच्या वस्तीवर जाऊन त्यांना मदत करावी अशी या ठिकाणी मी विनंती करतोय. आणि तहसीलदार साहेबांना आता मी निवेदन देतोय की आमच्या भीमनगरचं पुनर्वसन तात्काळ तात्काळ त्यांनी काय करता येईल आपल्याला, लवकर तर करता येत नाही पण त्याचा प्रस्ताव तरी कुठेतरी वरिष्ठांकडे पाठवावा त्याला काय, जेणेकरून, कारण एकोणीसशे म्हणजे दोन हजार पाच सहाच्या वेळेस असाच महापूर आला, किल्ल्यामध्ये पाणी साचलं खंदकात आणि त्या खंदकात पाणी साचल्यामुळे ते पूर्ण भीमनगरमध्ये सगळ्या उपाळ्या आल्या, आज पूर्ण दलित समाज आज उघड्यावर राहतो आता. मग थंडी ताप यायला लागली, फ्लू व्हायला लागला, मच्छर चावायला लागले, त्याच्यातून आजारी पडायला लागले. तर ह्याच्याकडे बी सारखं प्रशासनाने, मला पुढाचं देणं घेणं नाही, पण प्रशासनाने याच्याकडे गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे. आणि जी लोकप्रतिनिधी म्हणून आपण जे आहे की आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांचे प्रतिनिधी आहेत, यांनी जाणून म्हणून एक चिंचपूर म्हणून गाव आहे आपल्या या ठिकाणी, शेळगाव म्हणून गाव आहे.